नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. बघा, आज आपण जाधववाडी या ठिकाणी आलेलो आहे. बघू शकताय, हे गाव आपल्याला समोर दिसतंय आणि गावच्या अलीकडच्याच बाजूला एक शेततळं आहे शैलेश भोसले यांचं. तर बघा, त्यांनी आपल्याला कॉल केला होता, त्यांचा मनापासून धन्यवाद. बघा, तर एका शेततळ्यामध्ये गोनस जातीचा साप पडलेला आहे. तर आता आपण तो बघायचा आहे. शेततळं खूपच मोठं आहे, तुम्ही बघू शकताय या ठिकाणी. कोणत्या हा आहे का? बरं बरं, आलोच. तर आता बघूया कोणता साप आहे. गोनसच असेल असा एक अंदाज आहे. तर त्याला पकडून आपल्याला अगदी सुरक्षितपणे फॉरेस्टमध्ये सोडून द्यायचं आहे. तर आता आपण बघूया साप कोणता आहे, त्यानुसार आपण त्याची सगळी माहिती देऊन तुम्हाला त्या सापाला निसर्गात सोडणार आहे. तर बघा मित्रांनो, आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहे आणि तुम्हाला मी गोनस साप दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर बघा कशा पद्धतीनं हा रसल वायपर म्हणजेच गोनस जाती साप आहे. बघा, अतिशय विषारी असणारा साप असतो बघा, त्यामुळे थोडीशी दक्षता घ्यावी लागते. तर बघा,
आत येणार आहे.
खूपच सुंदर त्याच्यावरती डिझाईन दिसते आपल्याला. तर बघा, विषारी साप असल्यामुळं या सापापासून जास्त धोका होऊ शकतो. बघा, आपल्याला त्याला पकडायचा आहे अगदी सुरक्षित, म्हणजे की आपल्यालाही कुठल्या प्रकारचा धोका होऊन द्यायचा नाही. तर आता बघूया कशा पद्धतीने आपण पकडता येईल त्याला. तर दादांनी एक कॅरेट आणि दाव्याची सोय केलेली आहे. तर आपण कॅरेट टाकून सुरुवातीला प्रयत्न करून बघूया. त्यातून जर बाहेर आला तर अत्युत्तमच, काही अडचण नाही. तर नाही आला तर काय तर दुसरा उपाय वगैरे करून आपल्याला त्याला बाहेर घ्यावं लागेल. तर बघा, याच्यामध्ये हेमोटॉक्सिन प्रकारचं विष असतं, त्यामुळे थोडीशी आपल्याला जास्त काळजी दक्षता घ्यावी लागते. बघा, याच्या विषाचा जो इफेक्ट असतो तो आपल्या रक्तावरती होत असतो. बघा, त्रिकोणी भाल्यासारखं टोक असल्यासारखं त्याचं डोकं आहे, मोठ्या नाकपुड्या, डोळ्याची बाहुली उभी असत्या आणि मानेपासून संपूर्ण शरीरभर अशा शिक्के शिक्के असल्यासारखी डिझाईन असते. सरासरी बघा सहा फुटापर्यंत वाढणारा हा विषारी सर्प आहे. जे काय भारतामध्ये प्रमुख चार साप आहेत विषारी माणसाच्या संपर्कात येणारे, तर त्यामध्ये या सापाचा दुसरा क्रमांक लागतो. तर आपण आता याला पकडून घेतोय. व्हिडिओ संपूर्ण बघायला विसरू नका.
तर बघा मित्रांनो, त्याला बाहेर घेण्याचं कार्य अगदी योग्यरित्या चालू आहे. आपण त्याला बाहेर घेतलेलं आहे. बघू शकताय कशा पद्धतीनं हा साप आपल्याला कॅरेटमध्ये आपल्याला दिसतो या ठिकाणी. एकाच प्रयत्नानंतर या सापाला बाहेर काढण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहे बघा. तर त्याची चपळता तुम्ही बघितली असेल, तो एकाच सेकंदामध्ये आठ फूट इतका बाईट करू शकतो. त्यामुळे थोडीशी आपल्याला जास्त काळजी घ्यावी लागेल. बघा तो फुगतोय वगैरे, तर अटॅकच्या पोझिशन आला तर तो साप फुगून अशी वॉर्निंग वगैरे देत असतो. त्याचं डोकं वगैरे तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीनं दिसतंय. या सापाला कधीसुद्धा हलक्यात घ्यायचं नाही. तर बघूयात आपण कशा पद्धतीने पकडतोय. बघू शकताय तो अटॅक करण्याच्या तयारीत आहे. बाप रे बाप, तो खूपच चिडलेला आहे आणि त्यामुळे तो चिडून वॉर्निंग देण्याच्या तयारीत आहे आपल्याला. तर बघू शकताय तो कशा पद्धतीनं अटॅक करण्याच्या तयारीत आहे बघा. तर तो आपल्याला स्वतः थोडीशी कम्फर्टेबल जागा जपूनच करावं लागेल. त्याचा आवाज तुम्हाला येतोय का बघा, खूपच धोकादायक असणार साप आहे. त्यामुळे थोडीशी आपल्याला जास्त काळजी दक्षता घ्यावी लागणार आहे. तो पाण्यात आता बरेच दिवस होता, त्यामुळे तो दमला असेल, वैतागला असेल, तर त्याला तर आपण कुठल्याही प्रकारचा त्रास न देता पकडायचा आहे. तर बघा मित्रांनो, या सापाला पकडण्यासाठी पुरेसं प्रशिक्षण असणं महत्त्वाचं आहे. प्रशिक्षण असल्याशिवाय कोणी सापांच्या जास्त जवळ जायचा प्रयत्न करायचा नसतो. बघू शकताय तो आवाज सुद्धा करतोय. तर चिडलेला आहे तो थोडासा. तो साप चिडल्यामुळे आता थोडंसं आपल्याला शांततेने घ्यावं लागणार आहे, कारण चिडल्यानंतर आपण जर डायरेक्ट जवळ गेलो तर तो आपल्याला चावू शकतो. त्याला कुठल्याही प्रकारची इजा वगैरे होऊन द्यायची नाही. यासाठी आपण थोडंसं प्रयत्न जास्त करत असतो, लक्षात घ्या. कारण आपण जेव्हा साप पकडत असतो तेव्हा आपल्या पण जीवाला काय धोका होता कामा नाही, त्याची आपण काळजी शंभर टक्के घेत असतो. त्यामुळे आतापर्यंत आपण एकाही स्नेक बाईटला सामोरं गेलेलो नाही. बघू शकताय तो किती चिडलेला आहे बघा, किती अटॅक करण्याच्या तयारीत आहे, अटॅक करू शकतो. त्याला थोडंसं बाहेर घेऊया का मैदानात तिकडं?
आता कसं घ्यायचं ते कॅरेट? ओढतच घेतलं, ओढत घेतलं तर निघणार तो बाहेर.
नाही, तोच आहे
कसं घ्यायचं बघा मग. रशी घेऊ का हातात?
जरा जसं आहे तसं जाऊया बाहेर.
<clears throat> चालेल,
एकदा बाहेर आला म्हणजे मग ते पण जाऊया सावकाश जाऊया, काय गडबड नाही, काय नाही.
माझ्याच पाठीमागे या मग हळूहळू.
त्याला पूर्ण बाहेर घेऊया, कारण कसं आहे, ह्यातनं समजा बाहेर आला ना तर तो पळू, हा पकडता आला पाहिजे ना, नाहीतर काय होईल, तो डायरेक्ट आत शेततळ्यात गेला म्हणजे पुन्हा आपल्याला डबल ॲपल हो.
हं, रानात पकडता आला पाहिजे. शेतकऱ्या जाऊ द्या, बाहेर कुठे गेला पाहिजे मग. गा आला आला बाहेर आला तो.
हा बाहेर
कागदा खाली जाईल, पुन्हा सापडणार नाही. गेला. डबा ते आणू द्या का?
खाली जाऊ द्या का?
खाली घेताय का राहणार ना? खाली गेला की सापडणार नाही आपलं.
जाऊ दे. कुठं खाली जाऊ? जाऊ दे, खाली जाऊ द्या, खाली जाऊ दे.
हां, खाली जाणार तो पलीकडे आता. हळू हळू येते, हळू.
कुठे येतो?
तो खाली गेला. ते बाटली पडल्या ना तिथं आहे.
हां
ते भरणी ते आणू द्या का?
हा ना, आता बरं.
मी ही स्टॉप करू का?
नाही नाही, असं चालू राहू द्या.
जाऊ ना पळत. आलं.
सावकाश आहे, काय घाबरत नाही.
भरणी कशी देऊ तुम्हाला?
तिथंच ठेवा बरं.
मोठी घेऊ का बारकी घेऊ?
चालते, काय नाही.
मोठे मोठी बरी पडेल ना आपल्याला. हॅलो.
त्याला का नाही
नाही नाही, मी नाही आम्हाला इथं ते घोणस पडले शेततळ्यात, ते काढाय ते पकडायला ते चालू आहे. हा, घोणस घोणसच आहे. होय, मोठे ते विट्यातनं बोलवले सर्व मित्र आहेत, ते पकडून चालले. बाहेर काढले आता पाण्यात ना. हो चावते. हां मोठे. हो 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 नेते. तुम्हाला माघारी करू का दोन मिनटात? हां, बॉटल घेऊ.
नाही नाही, थांबा जरा.
ते शांत कसं होणार आता?
शांत होत नसते हो,
ते शांत होणारच नाही आता.
म्हणून त्याला.
भैया जरा रे व्यवस्थित बरं का. हेच आहे ना झाकण ह्याचं?
नाही नाही, थांबा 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 थांबा, बाहेर येतं लगेच.
हे असेल झाकण ह्याचं. पूर्ण आत गेल्याशिवाय.
नाही, ही रिस्क लय असते ना त्याला.
हां, ते तोंड वर काढू शकते ना ते.
हम्म
व्यवस्थित बरं का.
हम्म
मोठी बॉटल ते नाही, ते नाही, पण ही झाकण आहे, हे मागचं
थांबा थांबा, हे अटॅकच काय बघतो ना.
हे झाकण आहे त्याचं छोटंवालं.
बरोबर, चालेल.
अटॅक करायचं बघतंय जरा व्यवस्थित भैया.
ते कसं आहे माहिती आहे का, त्याला रिस्की आहे ना जास्त.
खूपच रिस्की आहे हे, कारण त्याचा प्रयत्न तेच आहे, अटॅक करायचा चालू आहे
अटॅकच अटॅकच्याच पोझिशन येतो तो, त्यामुळे तो अटॅकच करतोय.
करते. हां
तर त्याला आपण एकदम काळजीपूर्वक घालू घालूया भरण्यात, तसं काय विषय नाही.
नाही तरी पण जरा
ठीक आहे, चावायचाच प्रयत्न करतोय ना.
सावध होऊनच. आणि इथं गोणचं प्रमाण भरपूर आहे हे आमच्या इथं.
हो हाय हाय ओके. त्याला कुठल्याही प्रकारची इजा.
भैया व्यवस्थित बरं का,
हो हो एकदम काळजीपूर्वक.
काळजीपूर्वक करा.
हो हो थांबा तुम्ही, लांब थांबा,
मी लांबच थांबतो.
ते बाहेर येते
वर निघतंय ते मुंडी, ते खाली बसना.
बघा किती जोरात तो.
खूप भयानक आहे हे.
हा खूपच भयानक आहे. हा ना ठीक आहे ना, ठीक आहे.
ठीक आहे ना, ठीक आहे, बरं होईल.
हा ठीकच आहे ना, कारण अशी रिस्क घेऊन चालत.
खाता जा ना, खाताचं पॅकवालं चांगलं
हा ठीकच आहे ना, ठीक आहे, लय भारी पडलं कारण बरणे बारके आहेत हो,
ते बरं होईल. हां ते मोठी भरणी पाहिजे होती आपल्याला.
त्याला जाऊन देत नाही मी, त्याचं काय नाही. आता मैदानात घेतलंय आपण, फक्त कसं आहे त्याला पण काही हे होऊ नये वा, इजा होऊ नये हेच आपला प्रयत्न.
इजा होणे एवढंच. इजा झालं की विषय संपला त्याचा. मुंग्या लागून लगेच रक्त आलं की मुंगी लागली की झालं, संपलं त्याचं.
हा मग म्हणूनच म्हणूनच त्यालाच आपण हे करतोय ना, जपतोय. झालं. हा म्हणूनच त्याला त्याची काळजी घ्यायसाठी आपण करतोय मस्त, पण त्याला ती कळणार ना.
आपण रेस्क्यू करून पण काही फायदा नाही त्याचा. का मोठ्या भरणीत घालूया का? पण ती साईज नाही आहे.
मोठी बरणी नाही ना एवढी. हा साईज जरा हे होते ना, ते बसतंय व्यवस्थित, फक्त त्यानं कोऑपरेट केलं पाहिजे व्यवस्थित.
हां त्यांना कॉपरेट करायचं म्हणजे <laughs> ते भरणी फिरवत आहे का जरा?
ती डायरेक्ट अंगावर यायला बघते हो, बरणी जरी फिरवते काय जाते तेव्हा.
जाईल बसेल एखाद्या वेळेस. दमलंय ना ते पाण्यात आधीच दमलाय तो. मी दुपारी बघितला, काठी टाकून दोरी टाकून बघितलं, काही येणार त्याच्यावर.
हम्म हम्म नाही नाही ह्या सापापासून जरा जास्त रिस्क आहे हो, जायचंच नाही जास्त जवळ जायचंच नाही.
मी नाही याच्या जवळ कधी जात नाही, आपल्याला माहिती नसते त्यामुळं.
कारण काय होतंय की स्वतःहून मस्त चावत नाही की, पण पाय बी पडल्यावर नाही इलाजानं चावतंय ना.
पडला तो चावतोय, बरोबर आहे.
आता बघा आपण इकडे जर इकडे समजा चाललोय तर तो घाबरला, पळाला लगेच आहे का, म्हणजे की तो आपल्याला घाबरतोय, तो काय स्वतःहून चावायला येत नाही.
गाभा गेला नाही.
फक्त त्याच्यावरती शरीरावर जर पाय बी पडला तरच तो चावू शकतो. आता तसंच तसंच हा सेम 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 सेम.
कोणताही साप झाला तर तसंच आहे,
साप स्वतःहून कधीच कुणाला चावत नसतात, त्यामुळं घाबरायचं नाही एवढा विषय.
सेफ्टीसाठी तो अटॅक करतो, चावत नाही. भरणी फिरव बघा, गेलं ट्राय झाला तर झाला.
मस्त ट्राय करतोय आपण, पण त्याच्या इच्छेनं ती बसणार ना गपवाने,
त्याला बसायचं नाही, त्याला जायचं आहे.
त्याला पळायचं आहे आपल्यापासून, लांब जायचं ती म्हणणार.
पण त्याला कुठं माहिती आहे आपण पण त्याला जीवनात जीवनदान देते.
<laughs> जीवनदान देतोय त्याला कळणार ना.
<laughs> हा ओकेच.
नाही ओके, ती तुला घालून बसत नाही हो गपवाने,
आपल्या ह्या सापासारखं नाही बसत.
नाही नाही बसतं, पण ती आता मूड त्याचा चेंज झालाय थोडासा, त्याला आपण टच करूया एक थोडंसं.
हां वेगळा मूळ आहे त्याचा. आवाज
आवाज बघा कसा रेकॉर्ड करा आवाज त्याचा.
चालूच आहे रेकॉर्डिंग आपलं.
हम्म
असा जंप करतो का?
हो, आठ फूट उडी म- जर उंची असेल असा स्ट्रेट तर ते साडेतीन फुटापर्यंत जंप मारू शकतो.
कित हा उभा राहिला. हा जंप करतोय. हा झाला इटोळा त्याचा.
हम्म, झाला इटुळा पण ती
ओके ओके. तो पण लाव. तोंड कुठं आहे बघा त्याचा. आधी घातलंय एक मिनिट.
झालं झालं <laughs> जमलं, ते ते जाऊ बसलं म्हणून बरं झालं, जमलं.
ओके, अशा प्रकारे झाले. ओके, ते तिकीट टाकूया का आपण?
तर बघा मित्रांनो, नाही नाही असू द्या, असू असू द्या, हा बरं नाही ठीक आहे, हाय त्याला होल मारलेले असते.
बरं नाही त्याला हवा आहे ना?
हं.
ओके,
तर बघा मित्रांनो, शैलेश भोसले यांचं मनापासून धन्यवाद बघा. तर हा साप आपण सुरक्षितपणे पकडलेला आहे. तो आपल्याला वॉर्निंग देतोय आता, आणि सुरुवातीला सुद्धा त्यानं अटॅकचा प्रयत्न केलेला आहे. तर आता तुम्ही जवळ येऊन दाखवू शकता, काय अडचण नाही. तर त्याला कुठल्याही प्रकारची आपण इजा होऊन दिलेली नाही. तर त्याला फक्त बरणे पुढं ठेवून त्याला आतमध्ये आपण पॅक केलेला आहे. थोड्याच वेळात त्याला फॉरेस्टमध्ये सोडून देणार आहे. असा जर साप दिसला तर अजगर समजून त्याजवळ जाण्याचा प्रयत्न वगैरे करू नका, कारण हा साप खूप घातक आहे. पाय पडला तर तो चावू शकतो.
अटॅक करतो.
चला
ओके.
तर बघा मित्रांनो, आपण पकडलेला रसल वायपर म्हणजेच गोण जाती साप होता बघा. तर आपण थोड्या वेळापूर्वी जाधववाडी या ठिकाणी पकडला होता. तर त्याला आता आपण फॉरेस्टमध्ये सोडण्यासाठी आलेलो आहे. तर बघा तो आता कशा पद्धतीनं नैसर्गिक अधिवासामध्ये निघून जाणार आहे. तर बघा मित्रांनो की हा साप अतिशय विषारी असल्यामुळं या सापाला पकडताना खूपच काळजी दक्षता आपल्याला घ्यावी लागते. कारण बघा की हा जर साप चावला तर बघा की ऐंशी टक्के माणूस वाचत नाही. त्यामुळं या सापापासून खूपच धोका आहे. तर त्यानं तोंड बाहेर काढलेलं आहे, बघू शकताय. तर त्याला आता आपण सोडलेलं आहे. तर खूपच ॲग्रेसिव्ह साप होता हा, त्यामुळं थोडंसं आपल्याला लांबूनच आपण त्याचं शूटिंग घेतोय. तर बघा अजगर समजून कोणी त्याच्या जास्त जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका. आणि असे विषारी साप आपण फॉरेस्टशिवाय कुठेही सोडत नसतो. बघा मित्रांनो, हे जंगल विभाग आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण जंगलामध्ये असे साप, विषारी साप सोडत असतो. बघू शकताय अगदी सुरक्षितपणे हा साप निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे, आपल्याला दिसत सुद्धा नाही बघा आता. बघा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो तो कशा पद्धतीने पळतोय. बघा खूपच विषारी असा हा साप होता, आपण त्याला सोडलेला आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सापासोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी दक्षता घ्या, कारण आता बघा पावसाचं प्रमाण वाढल्यामुळं सापांचं चावण्याचं प्रमाणसुद्धा खूप वाढलेलं आहे. त्यामुळं सर्वांनी काळजी दक्षता घ्यायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.